मनोज जरांगे पुन्हा एकदा मराठ्यांच्या आरक्षणासाठी उपोषणाला बसलेले आहेत आणि ते वेगवेगळ्या पद्धतीने शासनावरती राजकीय पण दबाव टाकता टाकण्याचा प्रयत्न करतात आणि त्यांच्या दबावाला किंवा त्यांच्या वक्तव्याला किंवा त्यांच्या एकंदरीत त्या आंदोलनाला बळी पडून सरकारने जर ओबीसींमधून आरक्षण त्यांना देण्याचा वि प्रयत्न केला आणि आमच्या कुणब्यांमधून जर त्यांना दाखले दे सरसकट दिले सगळे सोयऱ्यांसहित, तर मात्र या सरकारला महागात पडेल. त्यांना त्यांना स्वतंत्र आरक्षण द्यायचं देऊ दे, परंतु आमच्या ओबीसीच्या आरक्षणातून जर मरा मराठ्यांना आरक्षण दिलं तर या सरकारला येणाऱ्या निवडणुकीमध्ये आम्ही ओबीसी कुणबी समाज सगळे एकत्र मिळून यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, ही मात्र सरकारला आमची सूचना आहे. म्हणून विचारपूर्वक काय तो निर्णय घ्या, अन्यथा तुम्हाला या येणाऱ्या ओ निवडणुकीमध्ये ओबीसींच्या समोर तुम्हाला उभं राहायचं एवढं लक्षात ठेवा आणि तशा पद्धतीचा निर्णय घ्या.